आज कार्यकर्त्यांचा दाखल केला आहे. तुमच्यासोबत शिवसेनेचे नेते कॅतमवार साहेब आहेत, काय सांगसाल?
शिवसेनेचे होते, आज भारतीय जनता पार्टीसोबत डॉक्टर साहेब आमच्यासोबत आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आमचे 29चे 29 फारम भारतीय जनता पार्टीने वसमत नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बॅनरखाली, कमळाखाली आम्ही फारम भरलेले आहेत आणि येणाऱ्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी त्या कमळाच्या नावावर आम्ही 29 उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीचा वसमत नगरपालिकेवर कमळ फुलणार आहे. याच्यामध्ये कुठे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आतापर्यंत निवडून आल्याच्या नंतर जे वसमतचे जे पाणी पुरवठ्याचं असेल, स्वच्छता असेल, लाईट असतील, जे जे काम अपूर्ण राहिलेले आहेत त्या ठिकाणी करण्याचं काम निश्चित करू.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणता राहील तुमचा, काय सांगसाल?
नगरपालिकेचा अध्यक्षता उमेदवार आमच्या दोन्हीपैकी एक राहील.
कोण आहे सर?
देवाड साहेब का डॉक्टर साहेब.
बरं, ओके.
राईट साईड की लेफ्ट साईड मध्ये?
हां.
राईट साईड की लेफ्ट?
राईट अँड दोन्ही साईडला, दोन्ही बी, राईट अँड लेफ्ट दोघं ठरवतील. महायुतीने आमची युती आहे.
राष्ट्रवादीला सोबत का घेतलं
भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढतीये.
मग आता
राष्ट्रवादी वेगळं लढते, राष्ट्रवादी
भारतीय जनता पार्टीचे 29 फारम भरले.
हो.
आमची युती कोणासोबत बी नाही.
मग सेना आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे का?
भारतीय जनता पार्टीचे 29 फारम भरले. डॉक्टर साहेब भारतीय जनता पार्टीतर्फे लढतायत.
त्यांच्यासोबत किती शिवसैनिक आलेत?
भारतीय जनता पार्टी सोबत आलेत, किती आले ते निवडून आल्यानंतर दाखवू.
बरं.